शनिदेव ब्रँडेड तेलानंच प्रसन्न होणार का असा सवाल उपस्थित होतोय, कारण शनिदेवाच्या चौथऱ्यावरील स्वयंभू शिळेला आता फक्त ब्रँडेड तेलानंच तैलाभिषेक करता येणार आहे. आता झालंय असं की शनी शिंगणापुरात शनिदेवाच्या शिळेची झीज रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे एक मार्च पासून चौथऱ्यावरील शनिदेवाच्या शिळेला तैलाभिषेक करण्यासाठी फक्त ब्रँडेड कंपनीचं शुद्ध रिफायनरी खाद्यतेलच वापरणं भाविकांसाठी बंधनकारक करण्यात आलंय. शनैश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ न्यास आणि ग्रामसभेत हा निर्णय घेण्यात आलाय. शनी शिंगणापुरात चौथऱ्यावर जाऊन शनिदेवाच्या मूर्तीवर स्वयंभू शिळेवर तैलाभिषेक करण्याची परंपरा आहे. मात्र तेलातील भेसळीमुळे शनिदेवाच्या या स्वयंभू शिळेची झीज होत असल्यानं देवस्थानकडून हा निर्णय घेण्यात आलाय. भाविकांनी आणलेल्या तेलाची शंका आली तर असं तेल स्वीकारलं जाणार नाही किंवा ते तेल भारतीय अन्न सुरक्षा प्राधिकरणाकडे तपासणीसाठी पाठवलं जाणार आहे. तरी ब्रँडेड तेल वापरायचं असल्यास आता भाविकांना खिसा आणखी मोकळा करावा लागणार आहे. त्यामुळे आता शनिदेवाला सुट्या तेलाऐवजी ब्रँडेड तेलानंच भाविकांना अभिषेक करावा लागणार आहे. तरी देवस्थान आणि ग्रामसभेचा हा निर्णय भाविक स्वीकारतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.